दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातील एक दुर्दैवी घटना आणि या घटनेचे पडसाद संपूर्ण राजकीय वर्तुळामध्ये उमटलेले पाहायला मिळाले. मात्र या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या आडून मंगेशकर कुटुंबियांवरती राज्याचे माजी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी टीका केलेली आहे आणि आपल्यासोबत बोलण्यासाठी शिवसेनेचे सचिव आणि अभिनेते सुशांतजी शेलार आहेत. दादा, आपण जर ही संपूर्ण बाईट पाहिली असेल तर याच्यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की मंगेशकर कुटुंबीय ही लुटारूंची टोळी आहे. मंगेशकर रुग्णालयामध्ये झालेला जो काही प्रकार आहे या प्रकारावरून ही त्यांनी टीका केलेली आहे. मात्र रुग्णालयामध्ये प्रकार घडलेला आहे आणि रुग्णालयामधल्या प्रकाराचा थेट कुटुंबियांशी कुटुंबियांवरती टीका करणं कितपत योग्य आहे?
मुळात कसं आहे की आता आपण गेल्या काही दिवसात किंवा गेल्या काही महिन्यात पाहिलं असेल तर मोठ्या व्यक्तींवरती टीका करायची, खालच्या पातळीवरती जाऊन बोलायचं आणि स्वतःच्या स्वतःला प्रसिद्धीच्या झोतात आणण्यासाठी जो केविलवाणा प्रयत्न हा राजकीय लोकांकडनं किंवा विरोधी लोकांकडनं केला जातो, यासाठी मला कीव करावीशी वाटते. मुळात मंगेशकर कुटुंबियांविषयी बोलताना आपण स्वतःची एक मर्यादा आणि स्वतःची पात्रता चेक करण्याची गरज आहे असं मला वाटतं हा बाईट पाहिल्यानंतर. आणि मंगेशकर कुटुंबियांनी काय केलं आहे हे जगभर माहीत आहे आणि त्यांचं काय योगदान आहे देशाप्रती. उगाचच लता दिदींना भारतरत्न हा पुरस्कार दिला गेला नाही आणि त्यांची गाणी आपल्या देशाप्रती जी त्यांनी गायली आहेत आणि ती जी अजरामर झाली आहेत आणि त्यांचं योगदान, त्यांचं दीनानाथ मंगेशकर यांचा संपूर्ण जर का आपण इतिहास पाहिला आणि त्यांचे ज्या काही चॅरिटेबल ट्रस्ट आहेत त्या चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून ज्या विविध गोष्टी राबवल्या जातात आणि मला असं वाटतं कुठल्या तरी इन्सिडन्सचा हे जोडून स्वतःच्या बाईटमध्ये त्या मंगेशकर कुटुंबियांवरती आपल्या शब्दांची उधळण करायची, मुक्ताफळं उधळायची याची काही गरज नाही. पण मला हे गेल्या काही महिन्यात लक्षात आलेलं आहे की स्वतःला प्रसिद्धीच्या झोतात आणण्यासाठी आपल्या देशातील मोठमोठ्या लोकांविषयी खालच्या पातळीला जाऊन टीका करायची आणि स्वतःला प्रसिद्धी मिळवून घेण्याचा हा केविलवाणा प्रयत्न आहे.
पण एकीकडे विजय वडेट्टीवार असं देखील म्हणतायत की ही लुटारूंची लुटारूंची टोळी आहे, यांनी कधी दान केल्याचं माहीत नाहीये किंवा यांचं काय नेमकं योगदान देशासाठी आहे?
दान हे छुपं असतं आणि दान करणाऱ्यांनी ते कधी बोलून दाखवायचं नसतं. आणि मला मंगेशकर कुटुंबियांना जितपत मी माझ्या लहानपणापासून जे मी पाहिलेलं आहे किंवा माझ्या या नाट्यसृष्टीमध्ये, या चित्रपटसृष्टीमध्ये सुद्धा मी काम केलेलं असल्यामुळे मला त्यांच्या त्या दानधर्माविषयी थोडीशी माहिती आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी आधी माहिती मिळवून घ्यावी आणि मग याविषयी भाष्य करावं.